घोडबंदर रोड परिसरातील मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रॉनिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकात उभारण्यात आलेल्या होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबरोबरच बेकायदा होर्डिंग तात्काळ काढून टाकावीत. त्याचबरोबर होर्डिंगपासून नागरिकांच्या सुरक्षेसंदर्भात महानगरपालिकेने नियमावली तयार करावी, अशी मागणी भाजपाचे माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती ठाणे शहरातील मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रॉनिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकांमध्ये उभारलेल्या होर्डिंगची तपासणी करण्याची गरज आहे. गेल्या काही वर्षात जाहिरातीला आलेल्या महत्त्वामुळे ठिकठिकाणी होर्डिंग उभारली गेली. काही ठिकाणी महानगरपालिकेच्या नियमाची पायमल्ली करीत बेकायदा पद्धतीने होर्डिंग थाटली गेली आहेत. काही ठिकाणी कमी जागेची परवानगी घेऊन मोठी होर्डिंग लावण्यात आलेली असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. शहरातील काही ठिकाणी अनधिकृत धोकादायक इमारतींवर होर्डिंग उभारल्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो, अशी भीषण परिस्थिती आहे. घोडबंदर रोडवर दोन इलेक्ट्रॉनिक टॉवरला वेल्डिंग करून होर्डिंग उभारण्यात आलेलं आहे. याकडे आयुक्त राव यांनी लक्ष द्यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे केलेली आहे. भविष्यात होर्डिंगपासून नागरिकांच्या सुरक्षेसंदर्भात नियमावली तयार करावी, अशी मागणी भाजपाचे गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेली आहे.
आपण पाहिलंच असेल का घाटकोपरच्या होर्डिंगच्या दुर्घटनेनंतर सगळ्याच महाराष्ट्रातल्या महानगरपालिका सतर्क झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेमध्ये जी अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्याबाबत आज आमचे ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार आणि मी दोघांनी निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये अनधिकृत बांध बांधकामांवर लागलेले होर्डिंग, नाल्यांवर लागलेले होर्डिंग, काही इलेक्ट्रिक टॉवर्स आहेत. हिरानंदानी इस्टेटमध्ये तर मोठ्या इलेक्ट्रिक टॉवरला दोन्ही बाजूनी इले होर्डिंग्स लागलेले आहेत. तर अशा होर्डिंगच्या बाबत आता पावसाळा जवळच आले येत आहे आणि हवामान खात्याने सांगितलं की ह्या वर्षी एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे आणि वादळी वारा जोरात आहे. आणि आज महाराष्ट्राच्या सर्व आपत्कालीन याची मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आहे आणि त्याच बैठकीच्या अनुषंगाने पावसाळ्यामध्ये होणाऱ्या दुर्घटना टाळाव्यात याच्यासाठी मुख्यमंत्री जर एवढे सतर्क आहेत तर आपल्या महानगरपालिकेने या होर्डिंगच्या बाबतीमध्ये थोडं गांभीर्याने घ्यायला पाहिजे. याच्यासाठी आज आयुक्तांना आम्ही दोघांनी निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्तांनी तो विषय गंभीररित्या आम्ही हाताळणार आहोत आणि जे काही त्या होर्डिंगच्या बाबत अनियमितता असेल किंवा अनधिकृत असेल किंवा एखादी साईज छोटी असेल आणि ती मोठी प्रमाणात बांधलेली असेल तर अशा सगळ्या होर्डिंगचे ते स्ट्रक्चरल ऑडिट करून ते आमच्या समोर का लवकर लवकर त्याचा निर्णय घेणार आहोत.
डिजिटल काही हे जे लावलेले आहेत होल्डिंग, डिजिटलच्या ह्याच्याने काय झालंय माहिती आहे का, ज्या गाड्यांना त्रास, ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आता ओपन हाऊसची इथं मोठा एक डिजिटल लावले, रात्रीचे येताना म्हणजे लोकांना येणार त्यावरती डोळ्यांना त्रास होतो, एवढा जबरदस्ती ते लावलेलं आहे. आज ठाणे शहरामध्ये बघितलं असतील तर गल्लोगल्लीमध्ये होल्डिंग आहे.
पण उत्पन्नाचं साधन तर नाही आहे, महानगरपालिकेला त्याचं उत्पन्न भेटत नाही. काही याच्यासाठी, काही लोकांच्या याच्यासाठी फक्त काही एक कंपनी आहे कोणत्या तरी, त्याला काहीतरी पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फूट त्याला होर्डिंग म्हणजे लावण्यासाठी परमिशन दिली महानगरपालिकेने. उत्पन्न तो कंपनीवाला घेतो, महानगरपालिकेला त्याचा काही फायदा भेटत नाही. म्हणजे हा या महानगरपालिकेचा महसूल बुडतो त्याच्यामध्ये. याच्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याच्या संदर्भात निर्णय घेतला पाहिजे का जेवढे जाहिरात बोर्ड आहेत पूर्ण ठाणे शहरामधले, त्याची हाईट किती पाहिजे, त्याची रुंदी लांबी किती पाहिजे, याची पण मर्यादा हे करायला पाहिजे कोणी प्रशासनाने. कारण प्रशासनाने काही ठिकाणी अशा परमिशन दिल्यात का नाल्यावरती पण दिल्यात. नाल्यावरती होल्डिंग, नाल्यावरती कोलम कॉलम नाल्यामध्ये पाणी कसं जाणार, काय कसं जाणार, अशा पद्धतीत त्यांनी परमिशन दिल्यात.